ओवीचं माझं स्वप्न पूर्ण झालं ग माझ्या बाळाचं. ओवी don't cry, cry cry नको, रडू नको.
स्वप्न पूर्ण झालं बाबूचं. ये
सकाळ सकाळ शुभ सकाळ. कसं काय मंडळी, मजेत ना? एकदम मजेतच राहा. आणि आजचा दिवस आहे आमचा पाचवा. आज आम्ही आहोत पॅरिसमध्ये आणि आज आम्ही जाणार आहोत डिस्नीलँड. तर मी तर खूप एक्साइटमेंट माझं वाढलेलं आहे. ओवी पण, ओवीचं पण एक्साइटमेंट वाढलेलं आहे किंवा सगळ्यांचंच, कारण माझं पण स्वप्न होतं की ओवीला डिस्नीलँडमध्ये घेऊन जायचं. आणि वरून विमान जात आहे बघा, खूप जवळून असं विमान जातं कारण की बाजूलाच एअरपोर्ट आहे. तर चले.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की खाण्यापिण्याची फ्लाय विथ.
चलो डिस्नीलँड.
आता नुकताच आम्ही पोहोचलेलो आहोत आमच्या लोकेशन वरती आणि आतमध्ये आम्ही पॅक लंच सगळ्यांना देणार आहोत. ते बघा, योगर्ट आहे, पॅक लंच आहे आणि इथेच आपण डिस्ट्रीब्यूट करतोय. पाण्याची बाटली देखील देतोय सगळ्यांना. हे बघा, कारण आतमध्ये इंडियन फूड तर नाहीच मिळत आणि जे काही मिळतं ते ब्रेड बटर वगैरे ते सगळं आणि खूप जास्त कॉस्टली. तर आपल्याकडनं जो पॅक लंच असतो तो आपण देतो सगळ्यांना, म्हणजे त्यांना जेव्हा भूक लागेल तेव्हा त्यांनी तो खाऊन घ्यायचा. डिस्नीलँड पॅरिस, गणपती बाप्पा, मंगलमूर्ती, उंदीर मामा की जय, खाण्यापिण्याची फ्लाय विथ Ranjita, hip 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 hip, welcome to पॅरिसच्या डिस्नीलँड मध्ये. चला चला, अरे उठा, अरे उठा, अरे उठा. आता सगळ्यात अगोदर आम्ही घेणार आहोत हेअर बँड. आम्ही आलेलो आहोत डिस्नीलँड मध्ये. रेडी? येस, कॅरेक्टर हे बघ आले सगळे. ओ वाव, ओवी हात मिळव, ते बघ ते बघ. ओ अलादीन. ओवी हे बघ, ये.
ओवी वरती वरती बघ. ओ ओ ओवी गो ये. ओ ओवी झुमी. ओ ओ ओवी कसं वाटतंय? मजा येते?
Nemo!
लिमो लिओ ओवी,
Where is where the chicken I am?
ह्या कॅरेक्टरचं नाव सांग ओवी. Limo limo. O Ovi, your Cinderella is coming. Ovi, तुझी फेवरेट कोण आहे? Elsa. Ovi Ovi say say hi hi. Wow
You know, I see baby.
wow Rutuja Rutuja.
You know, I see all the princesses.
Sleeping Beauty. Okay, Sleeping Beauty.
Sleeping Beauty.
Yeah,
What's this one? This pink one. You know, even that is that's Rapunzel.
Sleeping Beauty. Ovi ती बघ Rapunzel.
You know, I see Rapunzel with the long hair.
Wow
Sleeping Beauty.
Ovi इथे बघ. Wow wow Rapunzel.
You know, I see Rapunzel's hair. Show her Rapunzel's hair. Rapunzel!
Wow
You know, Elsa
कोण आलं? कोण आलं? काय झालं सोनू? फ्रोझन आलं ग माझ्या बाळाचं.
तिला आनंद तिला आनंद बघ, रडायला आली. ओवीचे लुक पण होत. सोनू, इथे बघ. You are happy? Don't cry, don't cry. You are happy ना बेटा? Don't cry. खुश झाली ती, happy. Don't cry Sonu, enjoy, enjoy कर. Don't cry Sonu. हस हस बाळा, हस. खुश ना ओवी? आता यांच्या मागून आपण चालत निघायचा. आता यांच्या मागून चालत जायचंय. चल चल ओवी, पुढे बघ, वरती ओवी, वरती ओवी, वरती बघ. ओ Elsa! Wow! Bye! Happy ending. Go, go, go straight. Go, go, go. Come, come, Ovi, come. Ovi, come here and join us. Yay! Ovi, happy?
स्वप्न पूर्ण झालं ओवीचं,
Ovi, किती बघ, ओवीचं माझं स्वप्न पूर्ण झालं ग माझ्या बाळाचं. ओवी, don't cry, cry, cry नको, रडू नको, रडू.
स्वप्न पूर्ण झालं बाबूच. ये ये ओवी खुश. चलो.
आम्ही आता चाललो इंडियाना जोन्स वाली राईड करायला.
कोणती बेटा?
इंडियाना जोन्स मूवीचं नाव आहे ते.
इंडियाना जोन्स वाली राईड. असं जा, उभी राहा. हा नाही, हाय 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 हाय, ये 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 ये. Done, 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 done. You done, done. नशीब ओवीची हाईट पास झाली.
चांगले, तू हायटेड होती, तू हायटेड होती म्हणून मी हायटेड आहे.
हा, येस, कळाला. नाहीतर ओवीला पण त्या मुलीसारखं रिटर्न जावं लागलं असतं.
झाली ना होईची होईची आई?
ओ, ओवीची हाईट पास झाली, पास झाली ओवी. हाईटच आहेत सगळे, त्याच्यामुळे तिची हाईट पास झाली.
चांगलंय, मम्मा हायटेड होती.
चांगलं आहे, मम्मा हाईटच आहे म्हणून पास झाले आम्ही.
मी यांच्या सोबत बसते, या माझ्या सेकंड साईडला. तू यांच्या बाजूला बस आणि मी यांच्या बाजूला.
बिचारी ग, कशी ती मला हे करण्यासाठी.
Done done done.
नको नको, तू मम्माकडेच बस, कारण मम्मा मम्माच्या बाजू छोटी आहेस ना तू अजून.
दुसऱ्या साईडला बसा मग, दुसऱ्या साईड.
नाही, तशी ती इमोशनल आहे.
कसली गोड आहे पण ती खूपच इमोशनल आहे. मगाशी कशी रडली? ओय, का रडली तू मगाशी? कुणाला बघून तुला रडायला आलं? कुणाला बघून?
तिचं स्वप्न.
स्वप्न पूर्ण झालं म्हणून रडली.
कसं वाटलं? Wow!
ओवी कसं वाटलं?
मजा आली.
मजा आली. कुठे आहे ताई, कुठे आहेत?
मजा.
कसं वाटलं? हॉरिबल. मजा आली ना पण? फुल मजा आली. कसं वाटलं? मजा आली. फुल उलटा झालेला तो. आई शपथ, आम्ही डायरेक्ट ऍडव्हेंचर राईडच करायला आलो. म्हणजे ते ऍडव्हेंचर राईडचा पार्ट आहे ना, त्याच्यामध्ये आहोत आम्ही आता.
आता आपण नेक्स्ट
सुरुवात ऍडव्हेंचर पासून केली आम्ही. सॉलिड मजा आली. फुल उलट, फुल उलट, फुल उलट मजा आली ना.
रंजिता, तुझ्यामुळे भीती गेली, मेन म्हणजे भीती गेली.
भीती गेली ना? येस.
हॉरिबल राईड होती.
आई शपथ, मी तर डोळे उघडले नेमक्या गोल फिरताना.
ओवी, कसं वाटलं? ओवी, ओवी, डोळे उघडले.
उलट होता मी तर, मी तर उलट झाली आहे. आई ग. चला आता मचाण बघायला चालू आम्ही झाडावरच. चला, ही ऍडव्हेंचर ऍक्टिव्हिटी आहे. हो नाही, खरोखरच झाड आहे. नाही नाही, बनवलं आर्टिफिशियल झाड आहे. बघा ना, हात लावा ना. हा दगड आहे. काय बनवलंय ना पण आर्टिफिशियल झाड आहे हे पूर्ण बनवलेलं, आणि त्याच्यावरती सगळं असं लोकांना चालण्यासाठी, पूर्ण झाड बघण्यासाठी बनवलंय. काय भारी ना. चलो वा. ओवी, ही तर मला ती पिरॅमिड वाल्यासारखीच वाटते रे. आपण युनिव्हर्सल स्टुडिओ मध्ये पिरा पण आपण ती पिरॅमिड वाली गेली तेव्हा अशीच होती ना.
वॉटर राईड आहे, वॉटर राईड. त्याच्यासारखीच आहे, पण वॉटर राईड आहे तिथे.
हा, पिरॅमिड नाही, कोणती राईड ती होती ओवी?
मम्मी राईड
मम्मी राईड. हा, मम्मी राईड सारखी वाटते.
अरे मोठे आहे, चार चार ते पण आहे.
मोठी मोठी आहे.
तरी आपण दोन दोन त्या दोन बस.
ऐका ऐका, मी पुढे बसीन आणि तुम्ही मागं बस, म्हणजे फोटो काढायला बरा पडेल. ओके,
हा, आपण आपण दोघे पुढे बसूया.
हा, आणि एकाच बॉक्स मध्ये बसूया सगळे आपण.
पुढे ना, पुढे मग.
लाईन पहा किती आहे. जवळजवळ आम्ही एक तासभर तरी या लाईन मध्ये होतो, है ना? एक तासभर तरी आम्ही या राईड साठी उभे राहिलेलो आहोत.
ऍक्च्युली पाच मिनिटची पण राईड, पाच मिनिटची पण राईड नसेल.
चादर.
हा, पाच मिनिटाची पण राईड नाहीये, पण एक तास आम्ही वेटिंग मध्ये उभे राहिलो. ही आहे पाण्याची राईड. आम्ही तिघा जण बसलोय.
हा वाव, काय मस्त वाटतंय ग, काय छान वाटतंय.
हा हा, छान वाटतंय ना गारगार?
गार एकदम मस्त.
बोटीतून चाललोय आम्ही.
रात्रीच्या अंधारात बोटीतून.
मम्मा, हे बघ, मी थोडं पाण्याला हात लावला.
लावलास? हो हो.
Et maintenant, pas de fripouille. J'ai entendu six. Qui offre six? Gardez votre robe, les gars. C'est de l'or que je veux. Qui dit mieux? Une fois? Deux fois? On veut des arbres comme la routine.
राजा आहे तो राजा,
चला चला, पैसे घेऊया.
राजाचा खजिना.
आवडला? ये गुड.
आणि आता आहे जेवणाची वेळ आणि जेवणामध्ये आहे बघा पुरी, भात, छोले, लोणचं, दही आणि ज्यूस, पाण्याची बाटली आहे.
छोले, लोणचं, दही, ज्यूस पण आहे, पाण्याची बाटली पण आहे.
All good. Train ride करायची? ही बघ आली जुन्या काळातली ट्रेन बघ. ओवीला हाय करतोय ओवी.
विंडो सीट घेऊ.
हा बाळा, खूप मोठी विंडो आहे
तुला विंडो हवी आहे? एक मला पण विंडो. हा, एक तुला एक मला. ovee ovi.
दोघांचे सेम सवाल.
चला झेंडा दाखवूया. गाडी सुटण्यासाठी.
आणि मंडळी, सगळ्यांच्या राईड करून झाल्या डिझनीलँडमध्ये आणि आता सगळ्यांना आम्ही घेऊन आलो शॉपिंगसाठी पॅरिसला. तर पॅरिसचा हा खूप मोठा मॉल आहे आणि त्याचं नाव आहे वाल डी युरोप. सगळ्यात मोठा मॉलपैकी एक आहे. हा बघा किती मोठा आहे, शेवट पण दिसत नाही, इतका मोठा आहे.
तर मंडळी, अशा प्रकारे आज आमची ट्रिप झाली आहे डिझनीलँडमध्ये आणि सगळे खूपच खुश होते. ऑफकोर्स मी पण खुश होते, अं, मी पण खुश होते. आणि ओवीच्या डोळ्यातलं पाणी पाहून तर मला इतकं असं म्हणजे भरून आलं, म्हटलं की तिचंही स्वप्न पूर्ण झालं. म्हणजे सगळे जेव्हा कॅरेक्टर जात होते त्याच्यानंतर आणि त्याच्यानंतर जेव्हा जशी एल्सा आली तसं तिचं एकदम हे झालं की मम्मा मी एल्साला बघते, मम्मा मी एल्साला बघते. खूपच खुश झाले. तर अशा प्रकारे आमचे पॅरिसचे तीन दिवस संपलेले आहेत. तर तुम्हाला हा पॅरिसचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. उद्या आम्ही निघणार आहोत स्विससाठी, स्वित्झर्लंडसाठी उद्या आम्ही निघणार आहोत. माझं स्वप्न स्वित्झर्लंडचं पूर्ण होणार आहे. सो कसे वाटते तुम्हाला हे व्हिडिओ हे कमेंट करून नक्की सांगा. आणि आपली युरोपची नेक्स्ट ट्रिप जी आहे ती आपण लवकरच लॉन्च करणार आहोत, मे बी ऑक्टोबर महिन्यामध्ये असणार आहे. तर प्लॅनिंग करत असाल तर नक्की करायला सुरुवात कराल. बिंदास करा. तुम्ही तुमच्या आईवडिलांना पाठवू शकता, तुम्ही तुमच्या फ्रेंडसोबत येऊ शकता, फॅमिलीसोबत येऊ शकता. आणि फ्लाय विथ ranjita म्हटलं की खाण्याची, पिण्याची, राहण्याची, फिरण्याची उत्तम सोय. बरेच जण कमेंट करत असतात की तुम्ही लोकल फूड नाही देत, पण पहिला हा विचार करा की तुम्ही लोकल फूड खाल का, असं आहे. कारण की आपल्या भारतीयांना भारतीय खाणं हे जास्त आवडतं आणि त्याच्यामध्ये ते जास्त कम्फर्टेबल असतात, जास्त फिट असतात आणि फि- बाहेर देशामध्ये फिट असणं जास्त महत्त्वाचं आहे. आणि ट्रिप बुक करण्यासाठी nine one seven zero seven zero three nine seven zero या क्रमांकावरती कॉल करा, व्हॉट्सअप करा किंवा मेसेज करा. ही बघा, आमची पण एक प्रिन्सेस झाली. ही बघा, दाखव प्रिन्सेस अशी हो. कशी छान दिसते ना. कशी झाली ट्रिप? मस्त मजा आली पॅरिसमध्ये?
हम्म, भरपूर मजा आली.
मज्जा आली, मज्जा आली, भरपूर मज्जा आली. सगळंच पाहिलेलं आहे. चला बाय.